जालना शहरात मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास हिद्दीन चौक येथे एका तरुणावर दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात इसमांनी गोळीबार केल्याची घटना घडली यावेळी गोळीबाराचा आवाज ऐकून आसपासच्या रहिवाशांनी तात्काळ चौकात धाव घेतली असता त्या ठिकाणी अकबर खा बाबर खा हा जखमी अवस्थेत आढळून आला यावेळी त्याला तात्काळ नागरिकांनी एका खासगी रुग्णालयात दाखल केले नागरिकांनी ना या घटनेची माहिती पोलिसांना देताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करत गोळीबार करणाऱ्या अज्ञात दोन आरोपींचा शोध सुरू केलाय या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार करणाऱ्या अज्ञात दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय हा गोळीबार कोणी व का केला याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत या आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे तीन पथक रवाना झाले असून काल रात्री मुजाहिदीन चौक या ठिकाणी गोळीबार झाल्याचे प्रकार बघितलं आहे काय या प्रकार आज रात्री पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास मुजाहिद चौक या ठिकाणी गोळीबाराची घटना घडलेली अकबर खान बाबर खान म्हणून ते आहेत तिसनाने काळ्या रंगाच्या शिज गाडीवरून येऊन फायरिंग केलेली आहे एकच राऊंड फायर झालेला आहे फायरिंगचा आवाज ऐकून त्यांचे मामा त्या ठिकाणी पोहोचते जमाव जमला त्यानंतर मग त्यांना के हॉस्पिटलाइज केलेला आहे आणि वाजिद खान यांच्या फिर्यादीवरून आपल्याचा गुन्हा दाखल आहे एकशे नऊ भारतीय नयसंहितेनुसार हा गुन्हा आपण दाखल केलेला आहे सगळ्या ठिकाणी आम्ही स्वतः भेट दिलेली आहे पोलीस निरीक्षकांनी पण भेट दिलेली आहे रात्रीच आणि तेव्हापासूनच आपली तपासाला सुरुवात करण्यात आलेली आहे मान्य पोलीस अधीक्षक मान्य अपर पोलीस अधीक्षक यांनी पण भेट दिलेली आहे आपण पोलीस स्टेशनची दोन पथकं आणि स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक असे तीन पथक आरोपीच्या शोधात फिरता रवाना केलेली आहेत आणि आम्हाला विश्वास आहे आम्ही लवकरच लवकर जबाबदारी आरोपींना अटक गोळीबार करणारे किती लोक होते आणि गुन्हा किती लोकांना दाखल गोळीबार करणारे दोनच लोक होते त्यांच्या माहितीप्रमाणे अज्ञात लोक आहेत अज्ञात लोक अज्ञात दोन जणांचे वृद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांच्या तीन टीम ज्या स्थापन केलेल्या आहेत त्या सर्व मी तपास करत आहेत लवकरात लवकर आपण त्यातले आरोपी निष्पन्न करणार आहोत